नमस्कार अमर भालेराव सर, माझं नाव आहे दिनेश खंडेलवाल, पुण्याहून आहे मी आणि हडपसरला राहतो, पिंपरी चिंचवडला माझं काम आहे. WealthBoost Magic Auto इंडिकेटरची माहिती मला मिळाली होती, फेसबुकवरती ॲड आली होती म्हणून. त्यानंतर मी सेमिनार अटेंड केले, पण मला वाटलं की हे बाकीच्या सॉफ्टवेअरसारखेच आहे नाही का, तेव्हा मला एवढा ट्रस्ट झाला नाही. त्यानंतर मी रिव्ह्यूज पाहिले, 3-4 वेळा जेव्हा सेमिनार अटेंड केले तेव्हा थोडंसं खात्री पटली आणि नंतर मग मी ह्यांच्याकडं मध्ये सेमिनारमध्येच बुकिंग केले आणि one time software cost pay करून वन टाईम सॉफ्टवेअर घेतले. त्यावेळेला माझ्याकडे जुना लॅपटॉप होता. पण ह्याच्या आधी मी काय केलं होतं की मी 4-5 वर्षापासून ट्रेडिंग करतो आहे, तर टेलिग्रामवरती बरेचसे ॲडवायझरी पेड घेऊन पाहिले होते. जवळजवळ 1.5 लाख रुपये लॉस करून बसलो होतो आणि एक सॉफ्टवेअर पण घेतले होते मी, अल्गो DWG algo म्हणून. तर त्यांचा अल्गो ट्रेडिंगचं सॉफ्टवेअर होतं, त्यामध्ये सुद्धा 40,000 रुपये घालवले होते. ही ॲड बघितल्यावर थोडंसं ट्रस्ट नाही येणं स्वाभाविक होतं, कारण पहिला भरपूर लॉस झाले होते. पण तरीसुद्धा डेअरिंग करून म्हटलं चला अजून एकदा ट्रस्ट ठेवून बघू आणि अमर सरांच्यावरती ट्रस्ट ठेवून आपण हे सॉफ्टवेअर घेतले. सॉफ्टवेअर घेतल्यावर पहिल्यांदा मी 2-3 दिवस फक्त मॉक ट्रेडिंग केली, म्हणजे पेपर ट्रेडिंग, वॉच ठेवला. त्यांची ॲक्युरेसी पाहून तर विश्वासच बसला नाही, कारण 3 दिवस कंटिन्यू टार्गेटवर टार्गेट हिट होते, एकही स्टॉपलॉस आला नाही. नंतर मग मी हळूहळू काय केलं, 30,000 रुपये टाकले अकाउंटला आणि ट्रेडिंग चालू केलं. 15 ते 20 दिवसाचा अनुभवामध्ये फक्त एक स्टॉपलॉस हिट झाला, चांगल्यापैकी PROFIT झाला. पुढं एक महिन्याभरामध्ये मी जवळजवळ लॅपटॉप नवीन घेण्याइतपत पैसे साठवले, 65,000 रुपये PROFIT झाला. लॅपटॉप घेतला, अमर सरांना फोटो पाठवला. खूप खूप धन्यवाद अमर सर. त्यानंतर अमर सरांच्या बरोबरची जर्नी अशी राहिली की लॅपटॉप घेतल्यानंतर मी परत त्यामध्ये रिइन्स्टॉल करून घेतले सॉफ्टवेअर आणि अमर सरांनी नंतर ट्रेडिंग व्ह्यूवरती आता नवीन एक व्हर्जन आणलं. MT4वरती तर होतंच, पण ट्रेडिंग व्ह्यूवरती आणलं आणि त्यांनी सांगितलं की हे बेस्ट आहे. तर मी पहिल्यांदाच त्यांचं सेमिनार आठवलं, कारण मला यांचा अनुभव चांगला आहे. तर मी बघितल्या बघितल्या तुरंत यांना कॉन्टॅक्ट केलं उदय सरांना, म्हटलं सर मला हे ॲक्टिव्ह करून द्या. मला वाटतं मीच एवढं फास्ट डिसिजन घेतलं असेल क्विक, कारण अनुभवच खूप चांगला होता. मी लगेच 999 पे केले, ट्रेडिंग व्ह्यूवरती माझं शिफ्ट करून घेतलं. आणि नेमकं मला ट्रेडिंग व्ह्यू मी वापरत नव्हतो म्हणजे जास्त कधी, तर मला एवढं त्याचा आयडिया नव्हता. तर पहिल्यांदा मला हे अवघड वाटलं. मी म्हटलं अरे यार MT4च सोपं होतं. नंतर अमर सर म्हणाले 999चं मंथली चार्ज लागणार आहे, MT4ला 350 होते. मी म्हटलं अरे चार्ज पण तिप्पट झाला, समजत पण नाही आहे, काय करावं काय करावं. मी यांना मॅसेज केलं की सर मला तर काही हे बसत नाही आहे डोक्यामध्ये, जर नाही जमलं तर एक महिन्याने परत MT4 करून द्या. उदय सर म्हणाले तुम्ही ट्राय करून बघा, सोपं आहे. नंतर मी एक पूर्ण दिवस त्यामध्ये घालवला आणि ट्रेडिंग व्ह्यूवरती म्हटलं आता लाईव्हच बघू. आज ट्रेडिंगचा दिवस आहे, 3 दिवसानंतर मार्केट उघडलं आहे आणि ट्रेडिंगचा आज पहिल्याच ह्याच्यामध्ये जबरदस्त मुवमेंट मिळाली.
ट्रेडिंग व्ह्यूवरती ॲक्युरसी भन्नाट आहे, एकदम सुपर काम करते, इझी मोबाईलवरती सुद्धा इझी ऑपरेट होतं, लॅपटॉपची गरज राहिली नाही. लॅपटॉप तर आहेच माझ्याकडे, आता मी घेतलाच आहे अमर सरांच्या कृपेने. खूप खूप धन्यवाद सर, तुमचं हे टूल म्हणजे जबरदस्त आहे. माझं एकच सांगणं आहे सर्व लोकांना की अमर सरांवरती विश्वास ठेवा. अमर सर हे खूप आपल्याला म्हणजे आपण नशीबवान आहोत की असे गुरु आपल्याला भेटलेले आहेत. शेअर मार्केटमध्ये लोक खूप लॉस करून बसलेले आहेत आणि मी सुद्धा अनुभव खूप वाईट घेतलेले आहेत. अमर सर हे मला अगदी योग्य वेळी भेटलेत. आता मला वाटतं आहे की माझी सगळी स्वप्न पूर्ण होतील अमर सरांच्या मदतीने आणि अमर सरांबरोबर मी लवकरच भेट पण करणार आहे. धन्यवाद अमर सर, उदय सर आणि सर्व वेल्थ बूस्ट मॅजिक टीमच्या मी आभारी आहे की त्यांनी मला एवढं जबरदस्त टूल दिलेलं आहे की आता मला आत्मविश्वास वाढला आहे आणि शेअर मार्केटमध्ये करिअर पूर्णपणे आता आपण घडवू शकतो. धन्यवाद सर.